हॅलो गाईज, swati Dhule vlog तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत कुरडया. कुरडया म्हणजेच आमच्या इथे खारोड्या म्हणतात. चला मग पाहू खारोड्या कशा बनवतात आम्ही. गाईज, तर हे आहेत कुरड्यांचे तांदूळ. त्यांना आम्ही चार दिवस भिजत घातलेले. या तांदळांना आम्ही पाण्यात चार दिवस भिजवून ठेवलेले. दररोज पाणी बदलायचं आणि आता चौथ्या दिवशी वाळवून घेतले आहेत. आता छान पाखडून घेतले आहेत. सो गाईज, तर मी आता चालले कुरड्याचे तांदूळ दळायला. हॅलो गाईज, तर आता आपण बनवत आहोत कुरडया. त्याच्यासाठी मम्मीने पाणी उकळत ठेवलेलं आहे. मम्मीने आता खडा मीठ टाकलेला आहे. त्याच्यासाठी आधी पाणी उकळून घ्यायचं. मम्मीने इथे पापड खार, जिरा पावडर, हिंग आणि सोडा घेतलेले आहे. थंड पाण्यात असं कुरड्यांचं पीठ कालून घ्यायचं आहे. सगळ्या गुठल्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. या गुठल्या बघा, असं मिक्स करायचं.
असं
अशा कुरड्या तेल न वापरता जर तुम्ही केल्या तर तुमच्या कुरड्या वर्षभर टिकतात. ते सगळे मसाले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण उकळलेल्या पाण्यात ते सगळे मसाले आणि तो पीठ असं टाकायचं आहे.
थोडं थोडं कर.
अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्र करून घ्यायचं आहे. असं ते मसाले असे मिक्स करून घ्यायचे आहेत पिठात.
मसाला
बघा,
पीठ थोडं थोडं
पीठ थोडं थोडं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ थोडं थोडं याच्यात टाकून घ्यायचं आणि अशा प्रकारे मिक्स करायचं आहे.
चांगली होशील तू.
अशा प्रकारे पीठ हलवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. बघा, असं जाड झाला पाहिजे पीठ, असं घट्ट पाहिजे पीठ.
असं जाड झालेलं आहे.
आता कुरड्यांचं पीठ झालेलं आहे. बघा, असं शाशात भरून घ्यायचं पीठ. मग कुरड्या बनवायला आपण तयार. हे बघा, अशा प्रकारे कुरड्या बनवल्या जातात.
करीत राहा.
कुरड्या बनवत आहे.
मम्मी बघा. सो गाईस, तर आमच्या कुरड्या झालेल्या आहेत, म्हणजेच खारोड्या. तुम्ही बघू शकता किती छान छान झालेल्या आमच्या. बघा किती छान आहेत ते बघा. ही बघा, ही मी बनवलेली कुरडई आहे. असं थोडं थोडं सुकल्यावर पाणी मारायचं असतं. आणि नंतर अशा खारोड्या काढून ठेवायच्या निघतात. सो गाईस, तर मम्मी आता खारोड्या काढत आहे. सो गाईज, अशा प्रकारे तुमच्या खारोड्या बनवल्या जातात, खूप चविष्ट लागतील. आता खारोड्या मम्मी तळते. हे बघा आपल्या खारोड्या.